सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकानं करमाळा तालुक्यातील पांगरे गावच्या हद्दीत हिवरे वस्ती हातभट्टी दारू निर्मिती केंद्रावर छापा टाकून 77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
अवैध हातभट्टी दारू विक्री आणि निर्मिती संदर्भातून बुधवारी 24 एप्रिल 2024 रोजी सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकानं करमाळा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या मदतीनं करमाळा तालुक्यातील पांगरे गावच्या हद्दीत हिवरे वस्ती इथं छापा टाकून करमाळा पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल केला. या छाप्यात 63,000 रुपये किमतीचं 1800 लिटर रसायन, 3600 रुपये किमतीचे 9 बॅरल, 3 मोठे ड्रम, प्रत्येक ड्रममध्ये 35 लिटर हातभट्टी दारू, एकूण 105 लिटर, किंमत अंदाजे 10,500 रुपये असा एकूण 77,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यात किसनाबाई विठ्ठल काळे, वय 42, राहणार मुक्काम पोस्ट पांगरे, पोस्ट बाळवणे, तालुका करमाळा या महिला आरोपीस ताब्यात घेण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली API Bajrang Badiwale, PSI Rajesh Jadhav, police Naik Ghale, चालक निंबाळकर आणि करमाळा पोलीस ठाण्याकडील एक पोलीस हेड कॉन्स्टेबल यांनी बजावली.